मैफिलीत या माझ्या पाहतेस का खाली, मैफिलीत या माझ्या पाहतेस का खाली, हाय लाजणाऱ्याने जागणे बरे नाही, हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. जे तुला दिले होते, जे तुला दिले होते तेच ओठ दे माझे, जे तुला दिले होते तेच ओठ दे माझे, मागचे जुने देणे टाळणे बरे नाही, हे तुझे अशा वेळी लाजणे बरे नाही. काय तरुण झाल्यासारखं वाटलं ना? अर्थात कविवर्य सुरेश भटांची कविता म्हणजे चिरतारुण्य. मिसरा आणि मतला या दोन शेरांच्या ओळींमधून उलगडत जाणारं नवं विश्व म्हणजे सुरेश भटांची कविता. खर तर सुरेश भटांना गझल सम्राट असंही म्हणतात आणि ती उपाधी सार्थही आहे, कारण हिंदी आणि उर्दूमध्ये वापरलं जाणारं गझल हे वृत्त सुरेश भटांनी मराठीमध्ये इतक्या सुंदर पद्धतीने वापरलंय की आता सुरेश भटांच्या कविता वाचल्यानंतर असं वाटतं की हे वृत्त मुळात मराठीतूनच जन्माला आलं असावं. खरं तर सुरेश भटांची पुण्यतिथी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय, पण मला असं वाटतं की कुठलाही कवी हा आपल्यातून कधीच जात नाही. जोपर्यंत त्याच्या कवितेच्या ओळी आपल्यामध्ये आहेत तोपर्यंत तो आपल्या सोबतच आहे. त्याचं अस्तित्व सतत आपल्या सोबतच राहणार आहे. सुरेश भटांची कविता म्हणजे साध्या शब्दात व्यक्त झालेली चपखल भावना, विशुद्ध भावना. म्हणजे त्यांच्या कवितेमध्ये बंडखोरी आहे, त्यांच्या कवितेमध्ये विरह आहे, त्यांच्या कवितेमध्ये प्रेम आहे, त्यांच्या कवितेमध्ये कारुण्य आहे, त्यांच्या कवितेमध्ये शृंगार आहे. या सगळ्या भावना जितक्या शुद्ध पद्धतीने सुरेश भटांच्या कवितेतून व्यक्त होतात आणि त्या थेट वाचकाच्या किंवा श्रोत्याच्या मनाला जाऊन भिडतात, तशा इतर कोणाच्याही कवितांच्या बाबतीत होणं जरा दुरापास्तच आहे. म्हणजे आज का तुला माझे एवढे रडू आले, आज का तुला माझे एवढे रडू आले, तू चितेवरी अश्रू ढाळलेस का तेव्हा, हा प्रश्न विचारणारा सुरेश भटांमधला बंडखोर कवी. किंवा मी रंग पाहिला या मुरदाड मैफिलीचा, कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही, हे बदलणाऱ्या माणसाच्या भावनिक विश्वावर चपखल ठेवलेलं बोट म्हणजे सुरेश भटांचा बंडखोरपणा.
पण सुरेश भटांची कविता म्हणजे फक्त बंडखोरपणा नाही, तर सुरेश भटांची कविता म्हणजे त्यांच्या मनाने दिलेली प्रांजळ कबुलीही. म्हणजे हेच बघा ना, फुलावया लागलीस तेव्हा मला कुठे देहभान होते, वसंत आला निघून गेला मला कुठे वर्तमान होते. ही प्रांजळ कबुली द्यायलाही खूप मोठं मन लागतं आणि ते मन भट साहेबांकडे नक्कीच होतं. म्हणजे भटांच्या कविता वाचताना तुम्हाला एक एक भावना किंवा आपल्याच मनाचा एक एक कोपरा धुंडाळून भट शब्द रचतायत की काय असं वाटतं. त्यातही शब्द साधे असल्यामुळे प्रत्येकालाच समजायला सोपे. म्हणजे मी खरे बोलून जेव्हा पाहिले, मी खरे बोलून जेव्हा पाहिले, हा टळाया तो पळाया लागला. रोजच्या जगण्यातली गोष्ट किती सुंदर पद्धतीने कविवर्य सुरेश भट मांडतायत. सुरेश भट हे मात्रा आणि वृत्ताचे खूप पक्के कवी. म्हणजे त्यांच्या कवितेला एक गेयता आहे, त्यांच्या कवितेला एक चाल आहे. खरं तर सुरेश भटांना गाणारा कवी असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, कारण त्यांची कविता येतेच मुळात गात गात, गुणगुणत, चालीसकट. म्हणजे सुरेश भट चंद्र आता मावळाया लागला या कवितेमध्ये एका ठिकाणी म्हणतात की तोच मी होतो गडे हा तोच मी, तोच मी होतो गडे हा तोच मी, जो तुला आता कळाया लागला. असं म्हणतात की माणसाचं मोठेपण त्याच्या जाण्यानंतर आपल्याला कळतं किंवा त्याची किंमत आपल्याला त्याच्या जाण्यानंतर कळते. आमच्या पिढीचंही कदाचित असंच झालं असावं. सुरेश भटांच्या जाण्यानंतर जन्माला आलेली ही आमची पिढी, आता आम्हाला सुरेश भटांसारख्या महाकवीचं महत्त्व कळतंय, कारण आमच्या भावना, आमच्या वेदना, आम्हाला होणारी अनुभूती यापूर्वीच सुरेश भटांनी जी जे त्याचं शब्दांकन केलंय ते अगदी आम्हाला हवं तसंच आहे. म्हणजे तेवते आहेस तू पूजेत कोठे, एकदा मीही तुझा कापूर होतो, हे म्हणणारे सुरेश भट आजच्या तरुणाची व्यथा मांडतायत असं पदोपदी जाणवतं. याच महाकवीला लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, असा मराठीचा सार्थ अभिमान असलेल्या या कवीला, गझल या वृत्ताला मराठीत प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या या कवीला माझा मानाचा मुजरा. आणि त्यांच्या कविता जशा तरुणांना भावतात, वृद्धांना भावतात, प्रत्येक मनाला जाऊन भिडतात, त्या आधीच्या पिढीलाही भिडत होत्या, आमच्या पिढीलाही भिडतायत आणि यानंतरच्या अनंत पिढ्यांच्या मनातही या कविता घर करून राहतील, या बाबतीत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. धन्यवाद.